सिंधुदुर्गच्या राजाचे नेहमीच कृपाशीर्वाद पाठीशी असल्याचे उद्गार आमदार निलेश राणे यांनी काढले आहेत. पाहूयात.
आज सिंधुदुर्गाच्या राजाचं दर्शन घेतलंय आणि तुमची आमदार व्हावेत अशी इच्छा केलेली आहे. त्यानुसार तुम्ही सोन्याचा पायही अर्पण केलाय. काय सांगाल?
<clears throat> आमच्या सगळ्यांच्याच म्हणजे राणे कुटुंबाच्या मनोकामना गणरायाने नेहमीच पूर्ण केल्या, आम्हाला आशीर्वाद दिले. मी निवडून यावं यासाठी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी एक नवस केला होता आणि त्यानंतर मी आमदार झालो आणि त्याची पूर्तता करायला नवस फेडावा लागतो आणि म्हणून त्याची पूर्तता म्हणून गणरायाला पायाशी जे काय आम्ही शब्द दिला होता, तो नवस केला होता, त्याप्रमाणे आम्ही तो नवस फेडला आणि गणरायाने आमच्यावर नेहमीच कृपा आशीर्वाद ठेवला. सिंधुदुर्गाच्या राजाने जेव्हापासून आम्ही या मंडळाची स्थापना केली, अडचणी येत जात असतात, पण त्याच्यावरती आम्हाला मार्ग हा नेहमी काढण्याचं काम गणरायाने केलं आणि त्या कारणासाठीच आम्ही सगळे आज एका कुटुंबासारखे राहतो. गणरायाने मागताना पण आम्ही एवढंच मागतो की सिंधुदुर्गावर, महाराष्ट्रावर, देशावर कसलंही संकट येऊ नये, सगळ्यांना आनंदात ठेवू, एवढी प्रार्थना आम्ही दरवर्षी गणरायासमोर करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.